श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलेले आहेत हिरव्या मिरचीचा ठेचा रेसीपी. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग
आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी घेतलेला आहे लसूण, शेंगादाणे आणि मिरची. मीठ आपल्याला वरून नंतर टाकायचं आहे आणि हा घरचा लसूण असल्यामुळं त्याचे अशा प्रकारे सालटी काढली, जास्त साल नाही काढायची. तर आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. ती लसूण आणि मिरची आपल्याला थोडी दळून घ्यायची आहे आणि मग नंतर शेंगादाणे टाकायचे आहे. शेंगादाणे कच्चेच टाकायचे आहे, भाजायचे नाही. थोडीशी मिरची मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे शेंगादाणे. आता मी यामध्ये शेंगादाणे टाकून घेते. आणि आता त्याला पुन्हा एकदा एक मिक्सरमधून काढून घेते. याला आपण आता असं मिक्स करून घेऊ. चटणी तयार झालेली आहे. आता आपण हिला तव्यावरती किंवा कढईमध्ये तळून घेऊया. बघा, गॅस पेटवून घेतलेला आहे आपण. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण आपण शेंगदाणे भाजून घेतलेले नव्हते. आणि आता ते तेल थोडंसं जास्त गरम नाही होऊन द्यायचं आहे, नाहीतर खूप काय म्हणतात त्याला ठसका येऊ शकतो. आणि आता मी यामध्ये मिरची टाकते. त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. खूप छान अशी आपली जी हिरवा मिरचीचा ठेचा आहे तो टाकतात. आता पूर्वी पाट्यावरती वाटायचे, पण आता पाट्यावर वाटा शक्यतो राहिलेला नाही आहे. आणि आमच्याकडं आहे, पण आम्ही तो दोन एक वर्षापासून वापरतच नाही. खरंच पाट्यावरची चव ती चवच असते. आता कसं आहे, सग सर्व सर्व धावपळीच्या याच्यामध्ये असतात, त्यामुळं पटकन कसं होईल कोणतं काम ते बघितलं जातं. आणि आता आपली चटणी मस्तपैकी आपण तळून घेऊया कढईमध्ये. तव्यावरती केली तर एकच नंबर होते, पण आता तव्यावरती पोळ्या चालू असल्यामुळं मी आपल्या कढईतच केलेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा कशी होते ती, खूप छान असे. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही कशा प्रकारे करतात ते सांगा. मी आमच्याकडे अशा प्रकारे हिरव्या मिरचीची चटणी केली जाते. तळून घेतलेली आहे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा झणझणीत.
तर आपली रेसिपी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.